बघा, वाढदिवस म्हणजे देवाला धन्यवाद देणं. देवाने आमच्या जीवनामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये जे काही उपकार केलेले आहेत, त्या उपकाराचं स्मरण करून त्याला धन्यवाद देणं, त्याचे आभार मानणं, त्याला म्हटलेलं वाढदिवस. हालेलुया. आमच्या जीवनामध्ये कितीतरी समस्या, कितीतरी संकट येतात, पण देव आमच्या बाजूला उभा असतो. त्याचे स्वर्गदूत आमच्या बाजूला उभा असतो. हालेलुया. त्याचं वचन आम्हाला धीर देतं, आधार देतं, सामर्थ्य देतं. आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीबद्दल मनापासून देवाचे आभार मानणं म्हणजे वाढदिवस. आम्ही आनंदाने हा वाढदिवस साजरा करतो, केक कापतो, बिर्याणी बनवतो, पाहुण्यांना बोलवतो. हालेलुया. आनंद करतो का नाही? पण वाढदिवस खरंच दुःखाचा दिवस आहे. कशामुळे माहिती आहे का? तुम्ही जितकेही वाढदिवस कराल ना, तितकं तुम्ही मरणाच्या जवळ जात आहात, तितके तुमच्या आयुष्यातले दिवस कमी होत चालले. हालेलुया. आणि ते फार महत्वाचे आहेत. आणि ते पण तरुणपण, बालपण जाऊ द्या, म्हातारपण जाऊ द्या, पण तरुणपण देवाला पाहिजे. देवाला पाहिजे आणि शैतानाला पण पाहिजे. मग आमच्या हातामध्ये आहे. आम्हाला आमचं जीवन, आमचं तरुणपण, आमचं तरुणपणाचे दिवस जे वर्ष आहेत ते आम्हाला देवाला द्यायचे का शैतानाच्या हातामध्ये द्यायचे? आज बऱ्याच तरुणांनी आपलं जीवन तंबाखूला दिलेलं आहे. आज बऱ्याच तरुणांनी आपलं जीवन दारूला दिलेलं आहे. आज बऱ्याच तरुणांनी आपलं जीवन व्यभिचाराला दिलेलं आहे. आज बऱ्याच तरुणांनी आपलं जीवन गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडला दिलेलं आहे. आज बऱ्याच तरुणांनी आपलं जीवन जगाला देऊन टाकलेलं आहे. शैताना तुला जसं आवडतं तसं कर, पण देवाला कधी म्हणणार नाही की हे परमेश्वरा, पवित्र आत्म्या, तुला जसं पाहिजे तसं मला घडव. हालेलुया. देव वाट पाहत आहे, प्रत्येक तरुणाची वाट पाहत आहे. हालेलुया. कारण की प्रियानो, बायबलमध्ये जर तुम्ही संदेष्टे पाहिले, दावीद राजा कसा होता? म्हातारा होता का? म्हातारा नव्हता, एकदम तरुण, 15-16 वर्षाचा सुकुमार, त्याचे एकदम तो दिसायला सुंदर होता. देवाने त्याला राजा बनवलं इस्रायलाचा. हालेलुया. इतक्या कवळ्या वयामध्ये देवाने त्याची निवड केली. Praise Lord. Daniel जो संदेष्टा होता, अद्भुत स्वप्नाचा अर्थ सांगणारा, जे कोणाला सांगता येत नव्हते, आणि नंतर त्या राजाने त्याला बाबेलचा मंत्री करून टाकलं. असे काय अद्भुत शक्ती त्या दानियलामध्ये होते. आणि होता केवढा तो? कवळा वयाचा, 20 वर्षाचा दानियल आहे का? की 20 वर्षाचा कोणी इथं? 20 वर्षाचा तरुण. तिमथी कोण होता? किती वर्षाचा होता? 15-16 वर्षाचा. पण त्याच्यावरती पावलाने जबाबदार दिला की वडील नेम मंडळामध्ये, त्यांच्यावरती काम सोप. हालेलुया. Praise Lord. आपला तरुण क्रम शुद्ध राहा. Hallelujah, praise Lord. आज तरुणांना आपलं जीवन शुद्ध ठेवणं फार गरजेचं आहे. आज प्रत्येक तरुण प्रभूला पाहिजे. हालेलुया. तुम्ही म्हणणार की देवाने मला तर निवडलं नाही आणि मी कसं काय प्रभूची सेवा करू? यिर्मया याचा पहिला अध्याय आणि 5 वचन. यिर्मया बघा, वेळ आली की देव त्याचं काम करून घेतो. Hallelujah, praise Lord. तरुणांची वेळ आलेली आहे की देवाने त्याचं काम त्यांच्याकडून करून घ्यावं, त्याची सेवा देवाने त्यांच्याकडून करून घ्यावी. यिर्मया सापडतं का कोणाला? यिर्मयाचा पहिला अध्याय आणि 5 वचन.
गर्भ में रचने से पहले ही मैंने तुझ पर चित लगाया और उत्पन्न होने से पहले ही मैंने तुझे अभिषेक किया, मैंने तुझे जातियों का भविष्यद्वक्ता ठहराया।
हा? ओके, आपली मातृभाषा वाचा, हिंदी फार अवघड आहे. वाच, सापडतंय का सकाळपर्यंत? मी तुला गर्भाशयात घडिले त्यापूर्वी तू मला ठाऊक होतास. तू उदरातून निघण्यापूर्वी मी तुला पवित्र केले, मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा नेमिले आहे. हालेलुया. आम्ही गर्भाशयात येण्याच्या आधी कुठं होतो? देवाकडं. Hallelujah, praise Lord. परमेश्वराला माहित आहे की आम्ही कोण आहोत आणि काय आहोत. Praise Lord. आणि परमेश्वर आम्हाला जाणतो, परंतु आम्ही देवाला ओळखत नाही. असं लिहिलंय की बैल गाढव आपल्या धनाची जागा, आपलं घर ओळखतात, पण इस्रायल लोक देवाला ओळखत नाहीत. आज तशी परिस्थिती झाली प्रियांनो की गाढवाला माहित आहे त्याचा धनी कोण आहे आणि त्याच्या गोठ्यात तो बरोबर जातो, त्याला कुठं सोडा पण तो संध्याकाळी गोठ्यामध्येच येतो. हालेलुया. परंतु आज देवाचे खरे लोक जे आहेत ते त्याच्यापासून फिरलेले आहेत, त्याच्यापासून दूर झालेले आहेत. परंतु परमेश्वर आम्हाला आमच्या आईच्या उदरात येण्याच्या आधी तो जाणतो आणि त्याने आम्हाला पवित्र केलेलं आहे, त्याने आम्हाला अभिषेक केलेला आहे आणि त्याने आम्हाला राष्ट्रांचा संदेष्टा. संदेष्टा म्हणजे कोण? संदेष्टा म्हणजे कोण? घरी बसणारा. संदेष्टा म्हणजे टीव्ही पाहणारा. संदेष्टा म्हणजे टाइमपास करणारा. संदेष्टा म्हणजे योनासारखा पळून जाणारा. माहिती आहे का, योना पळून गेला आणि झोपला. पळून गेला आणि कुठे झोपला? त्या जहाजामध्ये खाली जाऊन झोपला. ज्या वेळेस माणूस जो सेवक संदेष्टा सेवा करत नाही ना, तो झोपतो. झोपतो म्हणजे आळशी होतो.
जो सेवा करत नाही ना तो झोपतो, तो आळशी होतो. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, देवाने आम्हाला निवडलेलं आहे, आम्हाला प्रभूची सेवा करायची आहे, कारण की देवाने आम्हाला संदेष्टा म्हणून निवडलेलं आहे. संदेष्ट्याचा अर्थ आहे की देव जे सांगतो ते ऐकणं आणि लोकांना सांगणं. Praise the Lord. एवढंच काम आहे, जास्त काही नाही. देवाचं ऐकायचं आणि लोकांना सांगणं हे संदेष्टाचं काम आहे. बघा प्रियांनो, बायबलमध्ये एक वचन आहे, स्तोत्रसंहिता 127 आणि 3 वचन, की पहा संतती हे परमेश्वराने दिलं धन आहे, पुढचं फळ हे त्याची देणगी आहे, देवानं दिलं. हालेलुया. जे बाळ, मला पण एक मुलगी आहे 1.5 वर्षाची, जे लेकर, जे बाळ, जी संतती देवाने आम्हाला दिलेली आहे आई वडिलांना, हे देवाने दिलेलं गिफ्ट आहे. हालेलुया. आणि गिफ्ट कधी आम्ही फेकतो का? त्याची लय काळजी घेतो. हालेलुया. त्याला चांगल्या ठिकाणी आम्ही ठेवतो आणि जास्त दिवस ते राहावं अशा पण त्याची काळजी आणि सुरक्षित जागेवर आम्ही ठेवतो. हालेलुया. आणि म्हणून जे मूलबाळ आहेत हे देवानं दिलेलं देणगी आहे प्रियांनो. ज्यावेळेस आम्ही लग्नामध्ये जातो किंवा साखरपुड्यामध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमात, त्यावेळेस आम्हाला विचारत नाही तुम्हाला किती मोठी प्रॉपर्टी, तुमच्याकडे किती शेतीपाती, हालेलुया, तुम्ही किती मोठे आहात हे विचारत नाही. तुम्हाला मुलबाळा किती आहेत हे विचारतात. Praise the Lord. मुलबाळ जे आहेत ती आमची धनसंपत्ती आहे आणि म्हणून आम्ही त्यांना देवाच्या वचनामध्ये, देवाच्या भयामध्ये वाढवणं फार गरजेचं आहे. आम्ही फक्त ऐकतो संदेश, फक्त वाढदिवसाचा ऐकतो आणि सोडून देतो, पण त्यांना वळण अजिबात लावत नाही. आजही लेकरं जशाला तसेच दांड आहेत, म्हणजे बदलायला तयारच नाहीत. लपून लपून सिगरेट पितात, लपून लपून दारू पितात. हालेलुया. कारण की वाईट मित्राची संगत लागलेली आहे. चांगल्या मित्राची संगत धरा, तुम्ही चांगले घडणार आहे. हालेलुया. वाईट मित्राची संगत धरणार तर वाईटच होणार. हालेलुया. Praise the Lord. जगाशी मैत्री, देवाशी वैर आहे. लक्षात ठेवा, जो कोणी ख्रिस्ती व्यक्ती जगाच्या लोकांशी मैत्री करतो तो देवाचा वैरी आहे. आणि बायबल सांगतं की जे व्यभिचारी आहेत आम्हाला त्यांची मैत्री ठेवायची नाही. हालेलुया. कारण त्याने आमचं चरित्र बिघडतं. Praise the Lord. Hallelujah. स्तोत्र संहिता 119वा अध्याय आणि 9 वचन. स्तोत्र 119 आणि 9 वचन, त्या ठिकाणी काय लिहिलं आहे का?
तरुण आपल्या वर्तणूक कशाने शुद्ध राखतील? तुझ्या वचनाप्रमाणे सावधान राहावे. सर्व मनाने तुला मी शरण आलो आहे.
बस. हालेलुया. तरुण तरुण म्हणजे 13 पासून तर 30 पर्यंत. हालेलुया. सर्व तरुण आपला वर्तनक्रम कशाने शुद्ध राखील? प्रश्न आहे. Praise Lord. तुझ्या वचनानुसार तो राखण्याने. Praise Lord. देवाचं वचन जे आहे प्रियांनो, ते आम्हाला शुद्ध बनवणार आहे. आम्ही जितके आंघोळ करतो ना, जितक्या जास्त पाण्याने आंघोळ करतो ना, तितकं आम्ही जास्त स्वच्छ होतो. हालेलुया. गुडघे आंघोळ केले तर तेवढे स्वच्छ, आणि कमी पाण्याने आंघोळ केली तर कमी स्वच्छ, आणि जास्त पाण्याने आंघोळ केली तर जास्त स्वच्छ. हालेलुया. तितकं प्रियांनो देवाचं वचन जे आहे हे पाणी आहे, जल आहे. तुम्हाला माहिती आहे का काय देवाचं वचन? जल आहे आणि ते आम्हाला शुद्ध करतं. Praise Lord. Hallelujah. देवाच्या वचनाला पाण्याची पण उपमा दिलेली आहे आणि जितकंही आम्ही स्वतःला या वचनाने भरू तितकं आम्ही शुद्ध आणि पवित्र होणार आहोत. हालेलुया. Praise Lord. प्रेषितांचे कृत्य दुसरा अध्याय 16 ते 18 वचन. प्रेषित 2 अध्याय 16 ते 18 वचन. आता हा जो काळ आहे हा एकदम शेवटचा काळ आहे, लक्षात ठेवा. आणि येशूच्या दिवसांपासून ज्यावेळेस पहिल्या मंडळीची स्थापना झाली तेव्हापासून शेवटचा काळ चालू झालेला आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की पाळक साहेब म्हणतात कधी कधी इथले नाही बाहेरचे की शेवटचा काळ आला आहे. आला नाही तो, 2000 वर्षापासून तो आलेला आहे. Hallelujah. Praise Lord. 2000 वर्षापासून शेवटचा काळ आलेला आहे आणि प्रभू येशूचं येणं लवकरच होणार आहे. प्रियांनो वाचा प्रेषितांचे कृत्य अध्याय 2 वचन 16 ते 18.
परंतु हा प्रकार योएल
चांगल्या शब्दात वाचा.
संदेष्ट्याद्वारे सांगितलेल्या संदेशाप्रमाणे.
देव म्हणतो शेवटल्या दिवसात असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन, तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील, तुमच्या तरुणास दृष्टांत होतील व तुमच्या वृद्धास स्वप्न पडतील. आणखी त्या दिवसात मी आपल्या दासावर व आपल्या